नमस्कार मित्रांनो, लोकांना काय वाटतंय गाडी धंदा, गाडी धंदा, गाडी घेतो, एवढं सोपं नाही. नुसतं बघा गाडीचं बुशिंग गेल्यात बुशिंग, आणि बुशिंग मारायला हे असं बघा, हे हे एवढा मोठा 20 किलोचा जॉब आहे ह्यो. हे असं खांद्यावर घेऊन आता तिकडे अर्धा पाऊण किलोमीटर जायचं. आणि केवढ्याला किती त्या बुशिंग केवढं आहे, तुम्हाला किती किंमत असते, तुम्हाला किती वाटते आणि मी सांगतो ती किंमत. तर आता ही वज्ज उचलून घेऊन तिथं जायचं. आणि कसं आहे सांगतो, गाडीचा डॉक्टर एका ठिकाणी आहे, गाडीचं स्पेअर पार्ट एका ठिकाणी आहे आणि गाडी रिपेअर होणार एका ठिकाणी आहे. असं तीन चार ठिकाणी फिरायला लागते भावांनो. धंदा इतना सोपा नाही आहे, झिजायला लागते झिजायला. हे आहे बुशिंग, बुशिंग हे रबरी किंमत. हे आता रस्त्यावर जर टाकलं का नाही, याला कुत्रं बी विचारणार नाही. आणि ह्यो एक नट असं मागं पुढं त्या मांडीला इकडे एक इकडे एक दोन बुशिंग आणि इकडे एक इकडे एक दोन नटं, असं चार बुशिंग आणि चार नटाची किंमत किती असेल, किती असेल हे तुम्हाला वाटतं किती असेल? हे 10-20 रुपये, हे 10, 20, 25, 30, 50 रुपये. आहा, एका बुशिंगची किंमत 161 रुपये आणि एका नटाची किंमत 110 रुपये. तर इकडचं इकडचं मिळून 1000. ते ते त्या मांडीला असं आत घालायचं ते पैसे वेगळं, आणि मिस्त्री खोलला आणि मिस्त्री परत घुसवणार म्हणजे आत बसवणार त्यांचं वेगळं. तर आम्ही भाडे सांगायला लागले, लोक म्हणतात एवढं भाडं काय, तेवढं भाडं काय. नाही हो, घ्यायला लागतंय आणि तुम्ही बी द्यायला लागतंय, कारण असं सगळ्यांनी वाटत जायला लागतंय मित्रांनो. आहा, बनताय क्या ड्रायव्हर, होताय क्या ड्रायव्हर, चलाताय क्या गाडी, तो आजा आजा धंदे में. आता मगाशी डाव्या मांडीच्या गाडीच्या डाव्या मांडीचं काम झालं, आता उजव्या मांडीचं गाडीच्या उजव्या मांडीचं बुशिंग मारायला चालू आहे बघा मित्रांनो. ऐसा है, अच्छा है की नाही? चकोट चकोट. हा हा.